पोलीस अधीक्षक योगेश गुप्ता यांचा चंदगड दौरा. आमदार शिवाजी पाटील यांनी गुन्हेगारी आणि फसवणुकीबाबत मांडले मुद्दे. गुप्ता यांनी दिलं कायदा सुव्यवस्थेचं आश्वासन.
कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक योगेश गुप्ता यांनी आज चंदगड तालुक्याचा दौरा केला. या दौऱ्यात चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिवाजी पाटील यांनी त्यांची भेट घेत मतदारसंघातील विविध महत्त्वाच्या विषयांवर चर्चा केली. यामध्ये चंदगड, आजरा व गडहिंग्लज तालुक्यात दिवसेंदिवस वाढत असलेल्या आर्थिक फसवणुकीच्या घटनांपासून ते गुन्हेगारी प्रवृत्तीच्या वाढत्या वावरासह नागरिकांना भेडसावणाऱ्या इतर समस्या यांचा समावेश होता. या चर्चेदरम्यान आमदार पाटील यांनी काही ठिकाणी स्थानिक गुन्हेगारी टोळ्यांचे वाढते मनोबल, सायबर क्राईमचे प्रमाण तसेच वयोवृद्ध नागरिक व महिलांची होणारी फसवणूक या बाबींचे गांभीर्य अधोरेखित केले. यावर पोलीस अधीक्षक गुप्ता यांनी चंदगड मतदारसंघात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आणि गुन्हेगारांवर वचक ठेवण्यासाठी पोलीस यंत्रणा अधिक सजग व सक्रिय राहील अशी ग्वाही दिली. यावेळी रवींद्र बांदिवडेकर, सामाजिक कार्यकर्ते राम पाटील यांनी पोलीस अधीक्षकांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच स्थानिक प्रतिनिधी, पोलीस अधिकारी व नागरिक यांची उपस्थिती होती. या दौऱ्यामुळे चंदगड परिसरात कायदा व सुव्यवस्था, नागरिकांच्या सुरक्षिततेबाबत अधिक सकारात्मक पावले उचलली जातील अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.